आज हा जो अपघात दुर्दैवी झालेला आहे, आज प्राचार्य देशमुख सरांच्या समोर या तरुणाईचं राग जो आहे तो स्वाभाविक आहे. या तरुणांनी एकच केलं की जेव्हा हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा आम्ही कॉलेजलाही कळवलं, बाहेरही कळवलं, परंतु ती डेथ बॉडी तर म्हणता येणार नाही कारण की डिक्लेअर नव्हतं, परंतु एक तास त्या ठिकाणी पडलेली होती. त्याला कोणत्याही प्रकारचं जे फर्स्ट एड पाहिजे, इमिजिएट त्याला transfer to the hospital immediate त्याला पाहिजे, ते त्या ठिकाणी झालं नाही. म्हणून मी प्राचार्य देशमुखाला ती खंत व्यक्त केली. दुसरी महत्त्वाची खंत अशी की ज्याप्रमाणे त्या कॉलेजच्या विद्यार्थिनींसाठी बसची व्यवस्था आहे, विद्यार्थ्यांसाठी का नाही, हा दुजाभाव काय, त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं की आम्ही तेही करतोय. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या ठिकाणचे रस्ते अत्यंत खराब झालेले आहेत. माननीय आमदार त्यांच्या कॉलेजला आले होते सुरेश भोळे, तेव्हा प्रश्न विचारला होता मुलांनी, तेव्हा त्या प्र-, मुलाला प्रश्नाचं उत्तर देण्यापासून कॉलेजने त्याला थांबवलं होतं की ते आपल्याकडे आले आणि त्याच्यामुळे प्रश्न करू नका किंवा त्यांना असे काही बुचकळ्यात आणू नका. म्हणून मी सरांना हेच सांगितलं की या तीन वस्तू आपल्याकडून, अ, निष्काळजीपणाचे हे दिसून येते, त्याच्यामुळे भविष्यात अशा प्रकारची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून अपघात झाल्याबरोबर सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन हे सायटेशन आहे की सर्वप्रथम जो जखमी आहे किंवा जो पडलेला आहे त्याला इन एनी how condition तुम्ही जवळच्या जवळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि तिथे हे कॉलेज चुकलेलं आहे. त्यांनी फक्त जो जखमी होता त्याला घेऊन गेलेले आणि यांनी जो पडलेला होता तो अर्धमेला होता, जे काही होता तो दवाखान्यात घेऊनच तो डिक्लेअर होतो की तो ब्रॉड डेड आहे का डेड आहे. त्याच्यामुळे ही चूक झालेली आहे. माझी आपल्या माध्यमाने प्रत्येक ठिकाणच्या कॉलेजला ही विनंती राहील की आपल्या विद्यार्थ्यांचं पालकत्व आम्ही आपल्याकडे दिलेलं असतं, त्यामुळे तुम्ही विद्यार्थ्यांची पूर्ण काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.
आम्हाला जी माहिती मिळाली, कारण आम्ही पण नव्हतो जागेवर, आम्हाला जशी माहिती मिळाली ती मुलांकडूनच माहिती मिळाली की बाबा एका डंपरने आपल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना अ, टक्कर दिलेली आहे. पण आम्ही लगेच कॉलेजमधून सगळे तीन चार जण स्टाफ मेंबर एका गाडीत निघालो आणि तिथं आलो की मुलगा ऑन the spot गेलेला होता असं तर कळालं गेल्यानंतर. आणि मग नंतर आमची गाडी होती, त्या मुलाला तो त्याचा हात तुटला होता, त्यालाही आम्ही अ, दवाखान्यामध्ये लगेच पोहोचवलं. आणि ॲम्ब्युलन्सवाले त- जळगाव तालुका पोलीस स्टेशनला फोन केले अहो इव्हन पण काही काही लोकांचे आता मी ते साहेब होते एक, त्यांना फोन केला तर ते म्हणे मी कोल्हापूरला बदली झाली. म्हणजे प्रॉब्लेम असा येतो की काहींना मी केले पण फोन, पण ते पाठवतो पाठवतो. आता एकशे आठलाही फोन केला ॲम्ब्युलन्स, तोपर्यंत ॲम्ब्युलन्स येऊन गेल्या त्या. म्हणजे सगळ्यांना फोन करत होतो, पण ते प्रोसेस आहे तोपर्यंत गाड्या आल्या, पोलीस गाडी पण आली आणि ॲम्ब्युलन्स पण आली.
नेमकी घटना कुठे घडली आणि किती वाजता घडली?
आता कृषी विभागाच्या दोघं याच्यामधला जो सेंटर आहे मधला दोघं तिथं झालेला आहे तो दहा सव्वा दहाच्या दरम्यान.
किती वाजता? आणि कॉलेजला काही पेपर वगैरे चालू आहे का कॉलेजला?
हां, फर्स्ट इयरचा पेपर होता.
फर्स्ट एसा नव्हता.
नाही, फर्स्ट इयरचा पेपर चालू होता. सेक्शनल असतात इंटरनल कॉलेजच्या, त्या होत्या.
आपल्या कॉलेजचा टॉपर विद्यार्थी होता का हा आपल्या कॉलेज?
नाही, रेग्युलर विद्यार्थी होता आमचा कॉलेजला. नेहमी कॉलेजला प्रेझेंट राहायचा, असं काही नाही की नव्हता. कॉलेजला रेग्युलर यायचा.
त्याच्यासोबत किती लोक होते? त्याच्यासोबत किती लोक होते?
कोण?
त्याच्यासोबत बाईकवर किती जण होते?
त्याच्यासोबत किती जण?
दोन होते ना सर. एकाला हाताला लागलेलं आहे, हात फ्रॅक्चर का काय ते अजून त्या हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे, पण फ्रॅक्चर असावा त्याचा.
त्याचं नाव काय?
तर मयत झालेला त्याचं नाव काय, पूर्ण नाव?
हां, फैजल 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 पटेल.
मयत झालेला. फैजल मुश्ताक पटेल.
हा, फैजल पटेल.
आपलं नाव आणि पद. आपलं नाव आणि पद.
तुषार देशमुख.